इयत्ता 6वी, विषय गणित, माहे ऑक्टोबरचं मासिक नियोजन. तर या ठिकाणी पहा, पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला 5 दिवस आहेत. आपल्याला 8वा घटक शिकवायचा आहे विभाज्यता. अध्ययन निष्पत्ती आहे 067131. विभाज्यतेच्या कसोट्या सांगतात. अध्ययन अनुभवाचे स्वरूप पहा. विभाज्यता या भागावर उदाहरणे समजून देणे व उजळणी घेणे. विभाज्यतेच्या कसोट्या कोणत्या याविषयी माहिती करून देणे. 3ची विभाज्यतेची कसोटी समजून देणे, बारकाईने निरीक्षण करण्यास लावणे. सारणी दाखवणे व त्या सारणीवरून निष्कर्ष काढण्यास प्रोत्साहित करणे. 4ची विभाज्यतेची कसोटी समजून देणे व विचारणे. साधनतंत्रे आहेत कृती, तोंडीकाम, कृती, कृती आणि तोंडीकाम. शैक्षणिक साहित्य आहे उपलब्ध साहित्य या ठिकाणी परत आहे चार्ट, सारणी आणि कसोट्यांचा चार्ट. गाभा घटक आहे बुद्धिभावना व कृती यांचा समन्वय. जीवन कौशल्य आहे निर्णय क्षमता. राष्ट्रीय मूल्य आहे नीटनेटकेपणा. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत दिवस आहेत 5 आणि 9वा घटक शिकवायचा आपल्याला मसावी लसावी. अध्ययन निष्पत्ती पहा 067101. विशिष्ट परिस्थितीत लसावी मसावीचे उपयोजन करतात. अध्ययन अनुभवाचे स्वरूप विभाजक व विभाज्य याविषयी उदाहरणासहित माहिती करून देणे. विभाजक व विभाज्य यातील फरक समजून देणे. संख्या फलकावर देणे व त्याचा मसावी काढण्यास प्रोत्साहित करणे. 2 ते 10 पर्यंतचे पाढे क्रमानुसार लिहून आणणे. गणितासंबंधित विविध प्रकारच्या गणिती कोड्यांचा संग्रह करून आणणे. त्यानंतर या ठिकाणी पहा, साधनतंत्र आहे कृती, तोंडीकाम, कृती, स्वाध्याय आणि उपक्रम. शैक्षणिक साहित्य आहे संख्या चार्ट, संख्या चार्ट, संख्या चार्ट आहे पाढ्यांचा चार्ट आणि गणिती कोडे. गाभा घटक आहे बुद्धिभावना व कृती यांचा समन्वय. जीवन कौशल्य आहे निर्णय क्षमता. राष्ट्रीय मूल्य आहे नीटनेटकेपणा. यानंतर पहा, पुढच्या आठवड्यामध्ये 1 ते 5 दिवस यामध्ये आपल्याला संकलित चाचणी 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा घ्यायची आहे. त्यानंतर परत चौथ्या आणि पाचव्या आठवड्यामध्ये 1 ते 5 दिवसच आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिवाळी सुट्टी असणार आहे.